कुमार चिंता यवतमाळ जिल्ह्याचे नवीन पोलीस अधीक्षक. राज्य सरकारच्या गृह विभागाने मंगळवारी सायंकाळी उशिरा IPS अधिकाऱ्यांच्या बदल्यांची यादी जाहीर केली. IPS श्रेणीतील अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या यादीत सध्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांचाही समावेश आहे. गृह विभागाने केलेल्या बदल्यांच्या यादीत राज्यभरातून 17 IPS श्रेणीतील अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. यामध्ये यवतमाळचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांची अमरावती येथे राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलीस अधीक्षकपदी बदली करण्यात आली आहे. पवन बनसोड यांनी आपल्या कार्यकाळात अनेक क्लिष्ट गुन्हे उघड करून विविध आरोपींना कारवाई केल्या. डॉक्टर पवन बनसोड यांच्या जागी गडचिरोलीचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांची यवतमाळच्या पोलीस अधीक्षकपदी बदली करण्यात आली आहे. यवतमाळचे नवे SPही काही वर्षापूर्वी धारणी पोलीस ठाण्यात कार्यरत होते, अशी माहिती येथे मिळाली आहे.